बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे का खूप मोठ्या चमत्काराची. तुमच्याकडे जर सत्ता आणि पैसा या दोनही गोष्टी असतील तर तुम्ही नेमकं काय करू शकता हे Ratnakar Gutteni दाखवून दिलंय. खरं तर तब्बल पंधरा हजार शेतकऱ्यांच्या नावे त्यांनी तीनशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं कर्ज उचललं. यानंतर सगळी व्यवस्था चिडीचूप होती. एबीपी माझाने बातमी दाखवली, आवाज उठवला आणि त्यानंतर नेमकं काय झालं तुम्हीच पहा.
Ratnakar Gutte उद्योजक, कारखानदार म्हणूनही त्यांची ओळख आहे. पण एबीपी माझानं शेतकऱ्यांच्या नावानं गुट्टेंनी उचललेल्या तीनशे अठ्ठावीस कोटीच्या कर्जाचा घोटाळा समोर आणला आणि मग पोलिसांना जाग आली. त्यांनी गंगाखेड शुगर्सचे सर्व संचालक मंडळ, आर्थिक व्यवहार करणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल केलेत. अर्थात बँकांच्या अधिकाऱ्यांचीही यातून सुटका झालेली नाही.
बनावट पीक कर्ज तयार करणं, बनावट पीक कर्जासाठी बनावट कागदपत्र तयार करणं, त्यामध्ये फसवणूक करणं, अपहार करणं, बनावट त्यानंतर त्या अपहार केलेले जे पैसे साठी जो संगनमत करून कट रचणं, या बाबतीत गंगाखेड शुगरचे चेअरमन आणि संचालक मंडळ तसेच त्यामध्ये मदत करणारे अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग व ज्या ज्या बँकांनी यामध्ये लोन दिलेलं आहे त्या बँकांचे पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी यांच्या विरोधात सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
Ratnakar गुट्टेंचं कुटुंब ॲक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर चित्रपटाची निर्मिती करतंय. देशभरात अनेक ठिकाणी वीज प्रकल्प उभारले जात आहेत. शिवाय साखर कारखान्यांमध्येही त्यांची गुंतवणूक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या नावानं उचललेला पैसा नेमका कुठं कुठं वापरलाय याची चौकशी करा अशी मागणी राष्ट्रवादीने केली आहे.
या गुन्ह्याची व्याप्ती जवळपास हजार कोटी रुपयाच्या वर जाण्याची शक्यता आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की हा लाभ प्रत्यक्ष कारखान्याला, गंगाखेड शुगरला न होता सामान्य शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. याच्यात जवळपास अठ्ठावीस हजार शेतकरी असण्याची शक्यता आहे.
गुट्टेंचं गौड बंगाल समोर आल्यानंतर ते गायब होते. मोबाईलही बंद होता. माध्यमांपासून अंतर राखून होते. पण आज एबीपी माझानं त्यांना गाठलं तेव्हा त्यांनी टिपिकल राजकीय उत्तर दिलंय.
कर्ज शेतकऱ्याच्या नावे मला कसं कर्ज मिळू शकेल?
हं.
त्याच्यामुळं असं काही कर्ज वगैरे उचललेलं नाही किंवा काही नाही. हे सगळं खोटं आणि पॉलिटिकली मोटिवेट आहे.
कोण आहे यामागे?
यामागे आता तुमच्याच चॅनलला ज्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे तेच यामागे आहेत.
हं. हं, हं. आणि का?
एक वर्षाच्या वर झालेलं आहे की यांच्या विरोधात मी एक पिटिशन दाखल केलं आहे की यांची निवडणूक रद्द व्हावी म्हणून, म्हणजे डॉक्टर केंद्रे यांच्या विरोधामध्ये.
हं. कोणाच्या?
साधारणतः बँक अधिकाऱ्यांच्या संगनमताशिवाय गुट्टेंना ही करामत करणं शक्य नव्हतं. त्यामुळे गुट्टेंसोबत अशा सगळ्यांची झाडाझडती घेणं गरजेचं आहे. विशाल माने आणि कृष्णा केंडेसह राहुल कुलकर्णी, एबीपी माझा, परभणी.